ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझं नाव अमोल सोमा. मी जनरल मॅनेजर सेल्स बीयू भंडारीसाठी आहे आणि आज प्रचंड आनंद होतोय की भारतातली सगळ्यात जास्त विकली गेलेली एक स्मॉल ईव्ही कार, जिला आपण एमजी कॉमेट म्हणतो, तिच्यातलं एक नवीन व्हर्जन आम्ही आज लॉन्च करतो आहोत, जिला आपण म्हणतोय कॉमेट ब्लॅकस्टॉर्म. कॉमेट ब्लॅकस्टॉर्म काय घेऊन आली? तर कॉमेट ब्लॅकस्टॉर्म एक वेगळी स्टाईल घेऊन आलेली आहे, कलरची एक वेगळी हे घेऊन आली आहे, स्पोर्टीनेस घेऊन आलेली आहे. लोकांना जो काही मिसिंग एक पॉईंट वाटत होता की गाडी अजून सुंदर, अजून आकर्षक, अजून जास्त स्पोर्टी कशी दिसेल, तर त्यासाठी आम्ही ही गाडी ऑलरेडी लॉन्च केलेली आहे.
त्याचं मायलेज कसं असेल?
कॉमेट ईव्ही ही एका चार्जमध्ये साधारणतः दोनशे तीस किलोमीटर जात आहे आणि ही माझ्या आतापर्यंत जवळपास आम्ही आठशे नऊशे गाड्या डिलिव्हर्ड केलेल्या आहेत आणि त्यातल्या प्रत्येक कस्टमर हा हॅपी कस्टमर आहे आणि त्याला साधारणतः दोनशे ते दोनशे तीसची रेंज एका चार्जमध्ये सिटीमध्ये मिळते विथ एसी. कॉस्ट जर सांगायची झाली तर सात लाख नव्याण्णव हजार पासून ही गाडी सुरू होते, परंतु एमजीने आता एक नवीन इनिशिएटिव्ह आणलेला आहे, ज्याला म्हणतात बी ए ए एस, बास. बास सिस्टम काय असते, ज्याच्यामध्ये चार लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये ही गाडी तुम्ही ओन करू शकता. याचं एक सिम्पल व्हर्जन आहे की त्याच्यानंतर काय, तर चार लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये तुम्ही ही गाडी ओन करू शकता आणि राहिलेले पैसे जे आहेत ते तुम्ही बॅटरी रेंटल म्हणून पे करू शकता अडीच रुपये पर किलोमीटरने. आता जर तुम्ही सिटीमध्ये कुठलीही कार वापरत असाल, पेट्रोल कार, एक छोटी कार फॅमिली यूजसाठी, तर ती तुम्हाला आठ ते दहा रुपये पर किलोमीटर पडते. अडीच रुपये पर किलोमीटर रेंटल पे केल्यानंतरही माझे साडेसात रुपये पर किलोमीटर वाचणार आहेत. सो कुणीही अगदी आता तुमची युज्ड कार असेल, जुनी कार असेल, पाच सात वर्ष, आठ वर्ष जुनी कार असेल, ती सेल आउट करून सुद्धा तुम्ही ही घेऊ शकता आणि कुठलंही एक्स्ट्रा बर्डन न घेता आहे त्या पैशातच, जे तुम्ही पेट्रोलला एक्स्ट्रा पैसे पे करत होता त्याचे फक्त पंचवीस टक्के पैसे तुम्ही बॅटरी रेंटल जर दिले तर ही गाडी तुम्ही आजही ओन करू शकता कुठलंही एक्स्ट्रा आर्थिक बर्डन न घेता.
सेल्स कशी गाडीची सेल्स कशी आहे?
सेल्स खूप चांगली. मी तुम्हाला आता म्हटलं की साधारणतः महिन्याला आम्ही चाळीस ते पन्नास गाड्या डिलिव्हर करतो जेव्हापासून ही गाडी लॉन्च झालेली आहे. आणि या गाडीचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की ही इतर गाड्यांपेक्षा खूप वेगळी कार आहे. प्रत्येकाच्या आजच्या सिटीमध्ये ट्रॅव्हलिंगच्या नीडचं उत्तर ही गाडी आहे. प्रत्येकाला जे ट्रॅफिकचं सोल्युशन पाहिजे होतं ते सोल्युशन ही कार आहे. प्रत्येकाला वाटतं की प्राइस खूप वाढली आहे, फ्युएलची प्राइस खूप वाढलेली आहे, गाड्यांच्या मेंटेनन्सची प्राइस खूप वाढलेली आहे आणि आता मी गाडी वापरू की नको वापरू, त्याचं उत्तर ही कार आहे.
उद्घाटन दरवेळेस सेलिब्रिटी करतो, ह्यावेळेस तुम्ही अनुकूल उद्घाटन केलं आहे.
आम्ही आमचे कस्टमर आमच्यासाठी सेलिब्रिटी आहेत, त्यामुळे आम्ही पवन कुमार सरांना बोलवलं होतं, जे खूप हॅपी कस्टमर आहेत आणि तेच आमचे सेलिब्रिटी आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या हस्ते आज या गाडीचं अनावरण केलं.
Thank you.